दिले ना, सीएमशी बोलून घेतो म्हणून.
वेबसाईटवर स्पष्ट लिहिलेलं आहे, 60 मीटर खोलीपेक्षा जास्त पाण्याची खोली असणाऱ्या शेतकऱ्यांनी सदरील योजनेचा लाभ घेऊ नये. सभापती महोदय, महाडिस्कॉमच्या वेबसाईटवर स्पष्ट लिहिलेलं आहे. शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही. खडसे साहेबजी शेतकऱ्यांची भूमिका मांडताय सभापती महोदय, या भूमिकेचं क्लेरिफिकेशन कुठेच होत नाही आहे. तुम्ही चार चार वेळेस मुख्यमंत्र्याची योजना, मुख्यमंत्र्याची योजना मान्य आहे, मुख्यमंत्र्याची योजना आहे, देशाची योजना आहे, ती पंतप्रधानांनी आणलेली योजना आहे. पण मुद्दा बेसिक ह्याच्यात महाडिस्कॉमच म्हणतं की 60 मीटरच्या खालचं पाणी उपसा असेल तर हे तुम्ही घेऊच शकत नाही या योजनेचा लाभ. प्रश्न बेसिक हा आहे ना, तो कुठे सुटतोय?
तांबे साहेब, तुम्हाला म्हणतो
अहो आता ऐका तर. सभापती महोदय, हा अत्यंत गंभीर अशा प्रश्नावर सभागृहामध्ये चर्चा चालू आहे आणि सगळ्यांनी शेतकऱ्यांची भूमिका या ठिकाणी मांडली. योजना अत्यंत चांगली आहे, किंबहुना ही योजना वाढवली पाहिजे याच अनुषंगाने ही चर्चा चालू आहे. ही चर्चा करत असताना सभापती महोदय, माझे 2-3 स्पेसिफिक प्रश्न मंत्री महोदयांना आहे. एक म्हणजे जसं आता खडसे साहेबांनी सांगितलं, विरोधी पक्षनेत्यांनी सांगितलं, शेतकरी हवालदिल झालेला आहे, त्याला नवीन कनेक्शन आपण देत नाही, देतो ते फक्त सौर पंपाचेच कनेक्शन देतो आणि त्याच्यामध्ये देखील काय परिस्थिती, 2-2 वर्ष झाले लोकांनी 22-22 हजार रुपये भरून ठेवलेले आहेत, परंतु त्याच्यामध्ये प्रलंबित गोष्टी आहेत. आमच्या तालुक्यामध्ये मंत्री महोदय अनेक शेतकऱ्यांनी पैसे भरून 6-6 महिने झाले तरी त्यांना सौरपंप दिले नाही. त्याला कारण पैसे भरून घेतल्यानंतर असं सांगितलं गेलं की तुमचा जो एरिया आहे तो डार्क वॉटर शेड झोनमध्ये येतो आणि म्हणून तुम्ही भूजल सर्वेक्षणवाल्यांचा आता दाखला आणा. आता सभापती महोदय, पहिले पैसे भरून घेतले, 6-6 महिने पैसे भरून आता शेतकऱ्यांना सांगितले की तुम्ही डार्क झोनमध्ये आहे आणि तुम्हाला आता देता येणार नाही. हा सरासर अन्याय शेतकऱ्यांवर या ठिकाणी होतोय. त्यामुळं हे भूजल चा जो सर्वेचा जो आपला दाखला आहे हा आपण आधी घ्यायला पाहिजे होता. म्हणजे निदान जे त्या डार्क झोनमध्ये येत नाही त्यांना मग तुम्ही दिले नसते किंवा दुसरा पर्याय दिला असता. दुसरी गोष्ट, आपण नवीन कनेक्शनला सौर पंप सोडून दुसरं काहीच देत नाहीये, त्याच्यामुळे त्यांच्याकडे दुसरा पर्याय नाहीये. 7.5 हॉर्स पॉवरच्या पुढच्यांना आपण सौर पंप सोडून दुसरं काही कन्व्हेन्शनल कनेक्शनला परवानगी देत नाहीये. त्याच्यामुळे हे सगळे जे शेतकरी आहेत हे प्रचंड अडचणीमध्ये सापडलेले ही वस्तुस्थिती आहे. तिसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की काही 7.5 हॉर्स पॉवरच्या कन्व्हेन्शनल कनेक्शनवरचे जे शेतकरी आहेत मंत्री महोदय, त्यांना सौर पंपाकडे जाण्याची इच्छा आहे, मात्र त्यांचेही अर्ज आपण घेत नाहीये, कारण आपल्याकडे डिमांड आणि सप्लायचा खूप मोठा प्रॉब्लेम तयार झालेला आहे. आणि म्हणून हे जे सभागृहातले सदस्यांनी जे प्रश्न इथं मांडलेले आहेत हे सगळे प्रश्न अत्यंत गंभीर आहेत आणि त्याच्यावर आपण इथंच उत्तर खरं तर देणं अपेक्षित आहे, परंतु हा प्रश्न खूप मोठा आहे, गंभीर आहे आणि त्याच्यावर तुम्हालाही फार त्याच्यात अधिकाऱ्यांकडून आणि वेगळी कंपनी असल्यामुळे त्यांच्याकडून ब्रीफिंग घेणं गरजेचं आहे. मला असं वाटतं की याच्यावर काहीतरी एक ठोस अशी बैठक आपण माननीय ऊर्जा मंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये, आपल्या उपस्थितीमध्ये आणि संबंधित अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये अधिवेशन काळात आपण ही बैठक लावणार का?
तुम्हाला देतो ना. शेवटी तुम्ही बोला.
हा माझा एकदम स्पेसिफिक प्रश्न आपल्याला आहे.
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी ज्या कंपनीच्या